काय वाटते काका तुम्हाला, पुरंदर हवेलीमध्ये कोण आमदार व्हावं?
आमदार हमें चाहिए पटे ये संभाजी झेंडे।
कौन? क्यों?
क्योंकि पहले से हमको ताल्लुकात भी है हमारे और उन्होंने काम अच्छा किया। पहले कलेक्टर थे, अब रिटायर हो गए, आदमी अच्छे हो।
पहले भी एमएलए थे ना, तो फिर वो और ये, इनमें क्या फर्क है?
फर्क है, थोड़ा फर्क है। जो काम किया नहीं वो लोगों ने, और ये हमको उम्मीद है ये करेंगे काम ये।
आपको लगता है ये?
जी, करेंगे करेंगे, पूरा होप है हमको।
तो फिर एमएलए कौन चाहिए?
यही चाहिए, झेंडे।
इस बार के जो एमएलए Election है उसमें मेरा विश्वास है कि एक्स कलेक्टर संभाजी झेंडे साहब जीत के ज़रूर आएंगे। इनके पास जो प्रशासनिक अनुभव है, जो इन्होंने लोगों के लिए काम किया है समाज में, जब ये रिटायर्ड थे तब भी छोटे मोटे समस्या जिनके यहाँ रोड का है या सीवर का है या पानी का है, लोगों की बात सुनी है, गांव से जुड़े हुए हैं, सबसे जुड़े हुए हैं। आप सबसे अपील है कि आप लोग संभाजी झेंडे साहब को वोट दे के विजयी बनाएं। मैं तो निश्चित रूप से इन्हीं को वोट दूंगा और इनका जो दूरदर्शी प्लान है, इनका जो अनुभव है, वो हम सबके समाज के कल्याण के लिए काम आएगा। आप सबसे निवेदन है कि आप भी हमारे साथ संभाजी झेंडे साहब को वोट दे के भारी मतों से विजयी बनाएं। धन्यवाद।
नाही, यावेळेस कसं नाही की बाकीच्यांपेक्षा नाही का जे शिकलेले आहेत, ज्यांना नाही का खरंच गरज आहे पुढं आता यायची, आणि बाकीचे आता 10 वर्षात जे कामं बघितले आम्ही, त्याच्यामध्ये ह्यांचं कसं एकाच मिटिंगमध्ये त्यांनी आम्हाला छोटंसं एक आश्वासन दिलं की तुम्हाला रस्ता बनवून देतो, लगेच 2 दिवसात रस्ता बनवून दिला. आणि असे खूप काही कामं आहेत जे असं वाटतं की आमच्या मते ह्यावेळेस संभाजी झेंडे साहेब हे नक्कीच आमदार होतील आता यावेळेस.
मग या आधीच्या आमदारांनी तुमचं काय कामं केले किंवा काय, म्हणजे असं का वाटतं तुम्हाला ह्यांनीच काय यावं किंवा हे का काम करतील?
कारण हे ॲक्च्युली ते कलेक्टर होते, तर ह्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आहे आणि ते कसा विकास करायचा ना हे चांगल्या प्रकारे करू शकतील.
आधीच्या आमदारांनी काय विकास केलाय का?
केला विकास, नाही म्हणता येणार नाही, पण जे अपेक्षा होत्या ना त्या पूर्ण नाही झाल्या.
यहाँ के सीट के जो कंटेस्टेंट है उनका नाम है संभाजी झेंडे सर, और वो हम अपने प्रॉब्लम्स उनको बता चुके हैं और वो एक एजुकेटेड हैं और एक एक्स ब्यूरोक्रेट हैं, तो मुझे लगता है कि वो हमारी प्रॉब्लम्स को अच्छे से समझते हैं और वो ऑफिस में कैसे काम होता है और कैसे एग्जीक्यूट होता है वो बहुत अच्छे से जानते हैं और वो हमारा काम करके देंगे। और वो मुझे लगता है कि वो 100% इस बार वो यहाँ से जीत के आएंगे।
झेंडे साहेबच होणार आता, व्हावा नाही होणार ते आता कसं आहे, ते कलेक्टर पण होते, एक्स कलेक्टर आहेत, तर आता आम्हा युवकांना एक एज्युकेटेड पाहिजे नेता, तर एज्युकेटेड जेवढे लोक येतील ते समजून घेतील, तर ते प्रॉब्लेम समजून घेणारा नेता पाहिजे. तर आता 100% झेंडे साहेबांना आम्ही मत देणार, तरी त्यांना सगळ्यांनी बहुमत विजयी करा.
आता आम्हाला इथं युवकांना काहीच नाही आहे, म्हणजे ॲक्टिव्हिटी, स्पोर्ट्स इक्विपमेंट. आता सगळ्यासाठी आम्हाला स्वतःला पैसे भरावे लागतात. तर आम्हाला आता गव्हर्नमेंट ग्राउंड्स नाही आहेत, काहीच नाही आहे, गव्हर्नमेंट फॅसिलिटी नाही आहे पूर्ण एरियामध्ये. एवढ्या मोठ्या गावामध्ये एक गव्हर्नमेंट ग्राउंड नाही आहे पूर्ण इथं हंडेवाडीपासनं खडी मशीन चौकापर्यंत, म्हणजे जेवढं पण मतदारसंघात एक पण ग्राउंड नाही आहे. तर जेवढे पण नेता होते फक्त वादे केले त्यांनी. तर आता आम्ही हेच होप करतो की झेंडे साहेब आम्हाला असे स्पोर्ट्स इक्विपमेंट वगैरे प्रोव्हाइड करतील युवकांना, मग थोडं फायदाच आहे ना मग.
पुरंदर हवेलीमध्ये मी स्वतः पिसोळीमध्ये आता 5 वर्ष गेली, 5 वर्ष राहायला आलेलो आहे मी. माझं नाव जतीन दवे. इकडे महायुतीचा उमेदवार आत्ता जो दिला आहे त्या हिशोबाने संभाजी झेंडे एकदम योग्य माणूस आहे. माजी कलेक्टर असल्यामुळे त्यांना जाण आहे कामाची. अधिकारी लेवलला खूप मोठ्या लेवलचं त्यांचं काम आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार व्हावं?
नमस्कार, मी शंतनू पनाळे. मी पिसोळीतला रहिवासी आहे. 2019 ते 18पासून मी इथं राहत आहे. तर तेव्हापासून मी इथं आलो आहे, तेव्हापासून डेव्हलपमेंट हा झालेलीच नाही आहे या ह्याच्या एरियामध्ये. तर गेले 5 वर्ष आपण जे म्हणतो की डेव्हलपमेंट झालेली आहे, तर त्या आम्हाला तर कळत नाही की डेव्हलपमेंट कुठल्या क्षेत्रामध्ये झाली आहे. पण माझं मत आणि माझ्या आजूबाजूचं कुठल्याही सोसायटीचं मत जे काय असेल ते एज्युकेटेड एका नेत्याला असेल, ते म्हणजे संभाजी झेंडे. हे साहेब एवढे एज्युकेटेड आहेत की आत्तापर्यंत कुठल्याही क्षेत्रामध्ये कोणी त्यांच्याकडे मदतीला गेलं की त्यांनी मदतीचा हात पुढं केलेला आहे. आणि माझ्या मते एका एज्युकेटेड माणसाला जर तुम्ही साथ दिली तर आपली ओव्हरऑल डेव्हलपमेंट होईल. आणि माझ्या मते जर असंच वाटतं आहे की संभाजी साहेबच यावे की जेणेकरून आपल्या एरियामध्ये डेव्हलपमेंट ही खूपच होईल. आणि माझं व सर्व सोसायटींचं सगळ्यांचा सपोर्ट हे झेंडे साहेबांनाच असेल.
From this 202 Purandar Assembly, Sambhaji Zende, I know him personally, is an excellent person, down to earth and related to the ground. And I know him personally, and I feel that if he is elected in this particular area, he will definitely do tons of good work to this particular area for the upliftment of the downtrodden and definitely for the area. And since I personally is an ex-IAS, he knows the ground reality very well and is from a good party now, with Ajit Pawar's party and a part of NDA. And definitely I think the public will support him and he's a very good person, and I will recommend everybody to elect him so that he does the good for this particular area.
और हमको सबको खुशी है कि पिछले बार भी संभाजी झेंडे साहब के साथ हम पानी के इशू में खड़कवासला डैम तक गए थे एक महीने पहले, तो हमने उनको सारी समस्याएं बताई हैं। मैं यहाँ पर 8 साल से रह रहा हूँ। मैं आर्मी में सर्विस करता था। उसके बाद जब से मैं आया हूँ, ये रोड का हमारा इशू था, वो रोड के इशू भी मैंने।
करवाया। तो इसीलिए हम इसके साथ जुड़े रहते हैं कि पिसोली में जो है श्रीलंका ना बने रहे, कम से कम जो भी माइनर मेजर जो भी फैसिलिटी आती है वो यहाँ के लिए वो अच्छी होनी चाहिए। तो हमारा ध्यान इसी पर हमेशा रहता है। हर मीटिंग में हम लोगों ने यहाँ पे एक फेडरेशन बनाया, साई श्रद्धा फेडरेशन करके। तो वहाँ पर हम लोग 5-6 सोसाइटी हैं, हर बार हर मंथ हमारी मीटिंग होती है। तो ये छोटे छोटे जितने भी जो है प्रॉब्लमेटिक वो प्रॉब्लम है उनको हम थोड़ा सही करते हैं। और हर मतलब आगे भी इनको भी हमने इनको बताया। आज सुबह भी हमारा मीटिंग था साई श्रद्धा में, विजय दगड़े जी आए थे, उन्होंने यही बोला कि मैं जो है प्रयत्न करूँगा पूरा। पहले मेरा जो है मेन इशू ये है कि हमें झांडे साहब को जिताना है, उसके बाद जो है आगे का कार्यक्रम।
अभी जो है एमएलए के लिए जो खड़े हैं उनमें से आपको कौन लग रहा है? ये तो बाकी के प्रॉब्लम्स है, लेकिन अभी का जो हो गया तो हो गया, लेकिन आगे कौन कर सकता है?
नहीं, मेरी तरफ से संभाजी झांडे साहब भी कर सकते हैं। और एक तो आईएएस भी हैं, उनको एडमिनिस्ट्रेटिव नॉलेज भी अच्छी है और हर चीज़ को सोचने समझने की भी शक्ति है। हाँ, तो इसलिए जो है वो दोनों तरह से एडमिनिस्ट्रेशन प्लस पॉलिटिकल अगर दोनों मिल जाएंगे तो ये हमारे लिए बहुत अच्छा रहेगा। ये हमारी शुभकामनाएं हैं। धन्यवाद।
आता मॅडम, आमची एक दोन वेळा यांच्याशी भेटणं झालं साहेबांची. ते संभाजी झेंडे सर आहे, आम्ही त्यांच्याशी आमचा जो प्रॉब्लेम आहे इथे पिसोडीचा, मी पिसोडीमध्ये 2017पासून आहे, इथे बरेच प्रॉब्लेम आहे सोसायट्यांचा. पण ते सरांनी आम्हाला आश्वासन दिले की तुम्ही म्हणजे आम्हाला वोटिंग करा, आम्हाला निवडून आणा, मी चांगला कामं करून देईन. मग आमचा मत आहे आता आम्हाला, आम्ही सरांना निवडून आणू, आमचं सगळ्यांचं वोटिंग त्यांनाच जाणार आहे, सोसायटीचा, पिसोडीचा. म्हणजे आमचा प्रयत्न आहे सरांना सरच व्हायला पाहिजे यावेळेस, तेच निवडून यायला पाहिजे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की ते आमचं सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार आहे. तुमचं जे काही काम आहे, पाणीचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिकचा इश्यू आहे, असा बरेच काही प्रॉब्लेम आहे. आता सांगायला ऑन पेपर आपण पुण्यामध्ये राहतो, मेट्रो सिटीमध्ये राहतो, पण बेसिक फॅसिलिटी इथे नाही आहे. पण सरांनी आम्हाला प्रॉमिस केलं आहे की ते नक्की आम्हाला सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार आहे. मग यावेळेस आमचा मत आहे सरांनीच निवडून यायला पाहिजे.
आधीचे जे आमदार होते मग त्यांना तुम्ही सांगितलं नव्हतं का समस्या?
आता मॅडम, आधीचे जे आमदार होते, मी आता निगेटिव्ह तर काही बोलणार नाही, पण Election झाला त्याच्यानंतर ते सरांचा मी इथे म्हणजे कधी सरांना इथे बघितलं नाही की ते कधी आले, काय त्यांचा कुठलं इथे मीटिंग झाला, मे बी ते त्यांचा कुठलं इथे ऑफिस असेल पिसोडीमध्ये, पण मला कधीच माहीत नाही पडला की म्हणजे त्यांचा कोण इथे कार्यकर्ता आहे, तर जर त्यांचा कोण इथे माणूस आहे, ते लोकांचा प्रॉब्लेम सोडवतो, लोकांची विचारतो, बाबा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही आम्हाला निवडून दिले, तुम्हाला काय त्रास आहे. असं 2017पासून आहे मॅडम, मी स्वतः त्यांना वोटिंग केलं, असं काही नाही आहे, मी वोटर होता त्यांचा.
पण आम्हाला आजपर्यंत ते सरांचा कोणीच माणूस नाही दिसला. सर दिसले नाही ते तर खूप मोठी अपेक्षा आहे की सर नाही आले. सर नाही आले तरी ठीक आहे, पण त्यांचा कोण कार्यकर्ता, त्यांचा कोण दुसरा कोणीच नाही आले आणि कधीच असा नाही दिसला की हा प्रॉब्लेम तुमचा काही आहे. मी खरं बोलू तर खडी मशीनवरून पिसोडीपर्यंत इथे आपला वडाची वाडी पर्यंत जर आपण गेले, किती चौक आहे, 2-3 चौक आहे. प्रत्येक 10 दिवसांनी ड्रेनेजचा इश्यू असतो, घाण पाणी आमच्या तोंडावर येतो. आम्हाला असं वाटतो की बाबा आम्ही पिसोडीमध्ये हे, पण पिसोडी इकडचा मालक कोण आहे, म्हणजे ज्याला प्रशासनने निवडून ठेवला इथे की आम्ही आमचा प्रॉब्लेम त्यांना सांगू की सर आम्हाला हे प्रॉब्लेम आहे, जरा सॉल्व करून द्या, असं कोणीच आम्हाला दिसत नाही. आम्हाला प्रॉब्लेम आहे, खडी मशीनला गेले तिथे ड्रेनेजचं पाणी अंगावर येतो, या साईडला गेले वडाची वाडी साईडला आंबेकर हॉटेलचं इथे तिथे ड्रेनेजचं पाणी येतो. म्हणजे बेसिक फॅसिलिटीज मिसिंग आहे. आम्ही जास्त अपेक्षा बी करत नाही की नाही सिंगापूर बनवून द्या, दुबई बनवून द्या.
आता तुम्ही या समस्या झेंडे साहेबांना सांगितलं?
आम्ही सगळे सांगितलं सरांनी. विजू भाऊ आहे, विजू भाऊच्या सोबत आमची मीटिंग झाली, ते आम्हाला सगळेच बोलले, ते सगळे लिहून घेतले. ते म्हणले आम्हाला वेळ द्या, म्हणजे आम्हाला निवडून आणा, आम्हाला बी 5 वर्ष द्या, आम्ही ट्राय करू, वन बाय वन करू. ॲज अ मीन्स कुठलाही प्रॉब्लेम आहे कोणीही एकाच वेळी करू शकत नाही, पण जर प्रॉपर प्लॅनिंग आहे, प्रॉपर जर बजेट भेटत असेल, जर ते इंटरेस्टेड असेल तर वन बाय वन करू शकतो. जर मी फॉर एक्झाम्पल 10 प्रॉब्लेम सांगितला मी, तर मी I am not expecting that you must solve all 10 problems, but at least 5 प्रॉब्लेमचं solution तर द्या आपण. आता सपोज ड्रेनेजचं सांगितलं मी, ब्रेकर नाही आहे रोडवरती, किती ॲक्सिडेंट होतो. आता 2 दिवसापहिले किती फॅमिली इथे, किती लोक इथे गेले ॲक्सिडेंटला. ते बेसिक फॅसिलिटी तर करून द्या. ड्रेनेज, वॉटर सप्लाय ते तर मोठा इश्यू आहे, ते बजेट नाही आहे, प्लॅन नाही आहे, I can understand, everyone can understand, पण बेसिक इश्यू जो आहे ते तुम्ही सॉल्व्ह करून द्या. ते
मग आता आमदार कोण होणार?
ते आपले झेंडे सर.